नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या vaishalivlog ह्या यूट्यूब चॅनलवर.
चला,
आज आम्ही जात आहोत श्री स्वामी समर्थ पळसदरी मठात.
इकडून आतमध्ये जायचं आहे ना.
आता आपण पळसदरी मठाच्या खूप जवळ पोहोचलेलो आहोत. आता इथून खूप जवळच आपल्याला पळसदरी मठाचे दर्शन होणार आहे. साक्षात श्री स्वामी समर्थांनी या ठिकाणी 22 दिवस वास्तव्य केले होते, त्यामुळे ही जागा खूपच पवित्र मानली जाते. श्री क्षेत्र पळसदरी स्वामींच्या पदकमलांनी पुण्य आणि पवित्र झालेली अशी ही जागा आहे. आता आपण मठाजवळ पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आधी गाडी पार्क करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण स्वामींच्या मठामध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घेणार आहोत.
आम्ही आता Swami मठात आलेलो आहोत. या साईडला बघा Swami मठ, इकडे आता आतमध्ये जाणार आहे आम्ही.
आता आपण मठामध्ये जात आहोत. सुरुवातीलाच आपल्याला समोरच स्वामींच्या पूजेचे साहित्य मिळते. समोरच आपल्याला दुकानांमध्ये आपल्याला स्वामींसाठी जे जे पूजा करायचे साहित्य आहे ते सर्व इथे आपल्याला मिळते. स्वामींचे दर्शन घेण्याच्या आधी आपण इथे येऊन हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण स्वामींच्या दर्शनासाठी जायचे आहे. त्यानंतर समोरच ज्यांनी हा मठ बांधला आहे त्या तीर्थरूप दादा दरेकरांची पवित्र समाधी आहे. त्यांना वंदन करून पुढे जावे. समोरच श्री स्वामींची उत्सव मूर्ती म्हणून स्वामींची सुंदर मनमोहक मूर्तीचे आपल्याला दर्शन होते. ही मूर्ती औदुंबर वृक्षाखाली बसवलेली असून इकडे 11 प्रदक्षिणा घालून नंतर गाभाऱ्यात दर्शन घ्यायला जावे असे इथे लिहिलेले आहे. आता आम्ही आधी 11 प्रदक्षिणा घालून घेणार, त्यानंतर आम्ही गाभाऱ्यात दर्शन घ्यायला जाणार आहोत. 11 प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आता आम्ही गाभाऱ्यात दर्शन घ्यायला जाणार आहोत. समोरच आपल्याला प्रवेशद्वार दिसत आहे. प्रवेशद्वाराच्या एका बाजूला दत्तात्रयांची आरती पूर्ण लिहिलेली आहे आणि एका बाजूला श्री स्वामी समर्थांची आरती लिहिलेली आहे.
इथे आपल्याला दत्तात्रयांची आरती दररोज बोलली जाते. इकडे स्वामींच्या आरतीची माहिती दिलेली आहे बघा.
श्री स्वामी समर्थांची इथे पूर्ण आपल्याला माहिती दिलेली आहे. आपण इथे पूर्ण माहिती वाचू शकतात. आता आपण प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकतात हा मठ खूप प्रशस्त आणि खूप मोठा आहे. मंदिरात खूप शांतता असते. आता आपण गाभाऱ्यात दर्शन घ्यायला जात आहोत. गाभाऱ्यात जायच्या आधी आपल्याला एक गुरुकक्ष लागतो. त्या गुरुकक्षेत दादा दरेकरांचा फोटो आहे आणि त्यांच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थांची उभी असलेला फोटो आपल्याला पाहायला मिळतो.
त्यानंतर आम्ही मुख्य गाभाऱ्याचे दर्शन घ्यायला आत गेलो. स्वामींचे दर्शन घेऊन आम्ही प्रदक्षिणा घातली आणि त्यानंतर त्या बाजूला श्री स्वामी समर्थांचे शेजघर आहे. खूपच पवित्र अशी ही जागा आहे. पलंगावर स्वामींच्या पादुका आणि स्वामींची मूर्ती व फोटो या ठिकाणी आहे. त्यानंतर आम्ही तळघरात गेलो. हे आहे ध्यान कक्ष. ह्या ठिकाणी खूप शांतता असते. ह्या ठिकाणी स्वामींची मूर्ती आपल्याला बघायला मिळते आणि ह्या कक्षेत स्वामींचे नामस्मरण केले जाते. शेषनागाखाली गणपतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. एका बाजूला श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला आलेले भक्तांची लाईन आपल्याला दिसत आहे. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झाले आहे. आता आपण प्रसादालय कक्षात जाणार आहोत. चला तर आता प्रसादालय कक्षात जाऊया. हे आहे प्रसादालय कक्ष. इथे महाप्रसाद मिळतो. आपल्याला एका बाजूला श्री स्वामी समर्थांची उभी असलेली मूर्ती बघायला मिळते. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीच्या पुढे महालक्ष्मीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी महाप्रसाद गुरुवार आणि रविवारी आणि पौर्णिमेला दिला जातो. स्वामींचा महाप्रसाद मिळणे हा आपल्या नशिबाचा भाग आहे. म्हणून तुम्ही स्वामींच्या दर्शनासाठी गुरुवारी किंवा रविवारी नक्की या आणि महाप्रसादाचा तुम्ही लाभ नक्की घ्या. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला स्वामी समर्थांच्या मठात येऊन खूपच छान वाटले. श्री स्वामी समर्थ.